बातमी वाशिमची आहे. वाशिमच्या बाभुळगावमध्ये 14 वर्षीय मुलाचं अपहरण झाल्याची घटना घडलेली आहे. तसंच अनिकेतच्या शोधार्थ 9 पोलीस पथकं सुद्धा रवाना करण्यात आलेली आहेत. आरोपींकडून 60 लाखांची खंडणी सुद्धा मागितली जाते आणि त्यामुळे आता अनिकेतच्या शोधासाठी डॉग स्क्वॉडचा सुद्धा वापर केला जातोय.
बाभुळगाव इथं काय प्रकार घडला?
बाभुळगाव येथे काल 12/3/2015 25च्या रात्री एक अल्पवयीन मुलगा जो 14 वर्षाचा आहे तो त्याचं अपहरण झाल्याबाबत पोलिसांना तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार तात्काळ त्याची दखल घेऊन फिर्याद दाखल करण्यात आली. 140(2) BNSनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आणि एकूण 9 पथके गठीत करून त्यांना आरोपी शोधकामी रवाना करण्यात आले, पीडिताच्या शोधकामी रवाना करण्यात आलेले आहे आणि तांत्रिकदृष्ट्या गोपनीय बातमीदार आणि सर्व प्रकारे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न चालू आहे.